जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरवगावचे भूमिपुत्र, ज्येष्ठ सामाजिक नेतृत्व सन्माननीय श्रीमान देवरामदादा नारायण पाटील गोडगे यांचा एक्क्याण्णवा अभिचिंतन सोहळ्यानिमित्तानं देवराम दादा गोडगे पाटील यांचे नातू व साईबाबा हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर नंदकुमार गोडगे, प्रतिथयश वकील अविनाश गोडगे पाटील यांच्या वतीनं साईबाबा हॉस्पिटल तळेगाव दिघे येथे आज बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता देवरामदादा गोडगे पाटील यांचा एक्क्याण्णवा अभिचिंतन सोहळा, याचबरोबर मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषधे वितरण शिबिर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात पार पडले आहे. यावेळी मोफत नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर यावेळी संपन्न झाले आहे. मोफत आरोग्य तपासणी शिबिरास दोनशे त्रेचाळीस रुग्णांनी लाभ घेतला आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी देवराम दादा गोडगे पाटील यांच्या उत्तम आरोग्यदायी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर कांदळकर, माजी उपसरपंच रमेश दिघे, माजी सरपंच तात्यासाहेब जी दिघे, हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज जुरळे, सामाजिक कार्यकर्ते सुनीलभाऊ उकरडे, मेजर महेंद्र सोनवणे, गणेश दिघे, शरद भागवत, शिवाजी गोडगे, प्रकाश दिघे, मधुकर दिघे, सोमनाथ दिघे आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विलास जोरवेकर यांनी केले, तर आभार साईबाबा हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी मानले आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी साईबाबा हॉस्पिटलच्या संपूर्ण स्टाफने अथक परिश्रम घेतले आहे. यावेळी तळेगाव निमोण परिसरातील ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येनं हजर होत्या.
आहे. डॉक्टरांच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर ते या कार्यामध्ये, सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. आपण बघितलं असेल कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी अतिशय मन घालून चांगलं काम केलं, चांगली सेवा देता येईल हे बघितलं. हा वारसा त्यांना कुठून आला असेल तर तो त्यांचे आजोबा देवरामदादा पाटील गोडगे यांच्याकडून आला. जुन्या लोकांमध्ये म्हण आहे, कुळी कन्या पुत्र होतीचे सात्विक तयाचा आरिक वाटे देवा. खरोखर हा जर वारसा लाभला असेल तर त्यांना तो देवराम दादा पाटील गोडगे यांच्याकडून लाभलेला आहे. तो असाच पुढे चालत राहावा. ईश्वरानं हे कार्य करण्यासाठी उदंड आयुष्य द्यावं, दादांनाही उदंड आयुष्य द्यावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दादांना उदंड आयुष्याच्या पुढच्या वाटचालीच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
ही काळाची गरज आहे हे दादांनी दाखवून दिलं. या ठिकाणी त्यांचा मुलगा असन शिवाजीराव असतील, दोन नातू असतील, डॉक्टर नंदकुमार, ॲडव्होकेट अविनाश गोडगे एक आरोग्य खात्यामध्ये काम करीत आहे. म्हणजे आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी जे काय लागतं ते काम करतात आणि योग्य सल्ला देण्याचं काम अविनाश गोडगे करीत आहे. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये कुठेतरी भरकटण्यापेक्षा योग्य सल्ला जर मिळाला तर तो निश्चित त्याचा पाया रचना चांगली होती आणि चांगलं असं घडतात. या ठिकाणी देवराम दादांची मागचं वेळेला ज्या वेळेला चिंचोलीमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा केला त्यावेळेला डॉक्टरांनी मला आवर्जून सांगितलं आणि हेलिकॉप्टरनं पुण्याहून त्यांचे आई वडील सर्व पिताश्री असतील हेलिकॉप्टर तिथे उतरलं तेव्हा त्या हेलिकॉप्टर यार्डवर प्रथम माझ्याच हस्ते मी दादांचा सन्मान सत्कार फेटा बांधून केला. आणि त्या ठिकाणी असे मुलं जर घडायचे असले, आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची कुळी कन्यापुत्र होती ते सात्विक, त्याप्रमाणे त्यांनी या शिवाजी दादांनी ते जपलेच, परंतु नातू सुद्धा जप त्या ठिकाणी जपले आणि असं एक चांगलं त्यांनी काम केलं.
अतिशय खडतर परिस्थितीतून प्रवास करत असताना चिंचोली गुरवसारख्या खेड्यामधील देवराम नारायण गोडगे हे नाव एक मोठ्या आदरानं घेतलं जातं. एकदम शिस्तप्रिय स्वभाव आणि नियोजनाचे नियोजन कसं असावं हे बाबांकडनं दादांकडनं अख्ख्या गावानं बघितलंय. आणि तसंच शिक्षणाचं महत्त्व किती असतं, दादांनी आपल्या दोन्ही नातवांना एकदम चांगलं शिक्षण देऊन एक नातू डॉक्टर तर दुसरा नातू वकील उच्च शिक्षित करून आपली एक छवी अलग उमटवलेली आहे. तसं मागच्या वाढदिवसासाठी आमचे मित्र डॉक्टर गोडगे यांनी आजोबा आजींची हौस करण्यासाठी पुणे येथून हेलिकॉप्टरनं त्यांना गावामध्ये आणलं होतं. त्याच वेळेस दादा मला म्हणाले होते, आता माझ्या जन्माचं सार्थक झालंय, पण दादा तुमचे आशीर्वाद जर असेच जर आमच्या पाठीमागे राहिले याच्याही पेक्षा मोठा आपली शंभरावीचा कार्यक्रम आम्ही करू. मला उदंड आयुष्य लागो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
तुमच्या परिसराला तुमचं मार्गदर्शन लाभत राहो. मी परत एकदा सुनील भाऊ उकिरडे मित्र परिवाराच्या वतीनं, आमचं डॉक्टर नंदकुमार गोडगे, आमचे जनसंवाद चॅनलचे आमचे दत्ताभाऊ घोलप असो, आमचे महेंद्र शेठ सोनवणे असो, आजचा या वाढदिवसानिमित्त अनेक रुग्ण इथं आज उपचार घेण्यासाठी इथं आलेले आहे. मी सर्वांचे मनापासून त्यांचे पण आभार मानतो आणि परत एकदा या आवलियाला मी सुनील भाऊ उकिरडे मित्र परिवाराच्या वतीनं या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक रुग्णाला या ठिकाणी त्याची माहिती मिळावी आणि जास्तीत जास्त लोकांनी या शिबिरामध्ये भाग घेऊन या शिबिरामध्ये यावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून नंदकुमार गोडगे यांनी आपल्या आजोबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर बसलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित.
देत राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य या तीनही क्षेत्रामध्ये फार मोठी उंची अशी प्राप्त केलेली असून हे एक गोडगे परिवार, या परिवारातील एक आधारवड श्री देवरामदादा नारायण पाटील गोडगे यांचा आज एक्क्याण्णवा वाढदिवस. आपल्या सर्वांचे आरोग्यदूत फार मोठ्या तळमळीने तळेगाव परिसरात, संगमनेर तालुक्यात, नगर जिल्ह्यात नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपल्या आरोग्याच्या माध्यमातून, वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून फार मोठं नाव या ठिकाणी कमावलं असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण या नारायण गोडगे पाटील यांच्या पिढीपासून तर देवराम दादा असतील, डॉक्टरांचे पिताश्री असतील आणि डॉक्टर असतील, तर यांच्यापर्यंत फार मोठी ज्ञानाची आणि संस्कृतीची शिदोरी त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणूनच आज फार मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये आपण या परिवाराचे आधारवड श्री देवरामदादा नारायण पाटील गोडगे यांचा एक्क्याण्णव वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत.
सॅनिटायझर वाटलं असेल, आरोग्य किट वाटले असतील, शाळेत जाऊन जे आपलं शिबिर होतं त्यावेळेस चालू कोविड सेंटर, त्यालाही त्यांनी अगदी भरभरून मदत केली. कोणाकडं पैसे असो नसो त्याला सेवा देणं हे डॉक्टरांनी अगदी पहिल्यापासून परमभाग्य समजलं. आणि ही शिकवण मला नाही वाटत डॉक्टरांची एकट्याची असेल, ती त्यांचे वडील आजोबा यांच्यापासून त्यांना ती शिकवण मिळाली असं या ठिकाणी उद्गार काढले तर येथे वावगे ठरणार नाही.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी डॉक्टरांचं भाग्य समजतो का सर तुम्हाला खरोखर असे आजोबा ह्या वयामध्ये बघायला भेटले. खरोखर ज्याला आई नाही त्याला आईचं ममत्व विचारा, ज्याला वडील नाही त्याला वडिलांची छाया विचारा, नसल्यावरती काय होतं. मी डॉक्टर नंदकुमार गोडगे यांना एवढं भाग्यवान समजतो की तुम्हाला आज बाबांचं वय वर्ष नाईन्टी वन ना, एक्क्याण्णव. तर आपण असा आदर्श घेतला पाहिजे की त्यांना आपण आरोग्याच्या टिप्स विचारला पाहिजे का तुम्ही एक्क्याण्णव वर्ष जगले, नेमकी तुम्ही काय केलं, तुम्ही कुठली गोष्ट खाल्ली, कुठली गोष्ट नाही खाल्ली. हे भाग्य आज आपल्या पिढीला म्हणजे चाळीस पस्तीसच्या वयोगटातल्या आपल्यासारख्या तरुणांना ही गोष्ट बघायला भेटती. आपल्या मुलांना बघायला भेटेल किंवा आपल्या एक्क्याण्णव वाढदिवस साजरा करायला भेटेल किंवा नाही भेटेल, ह्या कलियुगामध्ये डॉक्टर सारखा तरुण युवक ह्या गोष्टी करतो, ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. हे मी आवर्जून येथील तरुणांना सांगेल. मित्र हो, समाजामध्ये जगत असताना सामाजिक बांधिलकी जपणं हे कुणाचंही काम नाही. आजची तरुण पिढी काय पद्धतीने वागते आहे आज आपण सर्व डोळ्यांनी बघत आहोत. खरोखर ह्या वाढदिवसानिमित्त, देवराम बाबांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय चांगलं देवराम नारायण गोडगे पाटील प्रतिष्ठान डॉक्टरांनी चालू केलं. असा आदर्श एक एक तरुणांनी जरी घेतला, हा आदर्श बघून एका गावातील दोन तरुण जरी अशा पद्धतीने कार्य करायला जर लागले तर बंधू हो, आपला भारत देश, आपलं गाव निश्चितच सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळाची खूप मोठी गरज आहे. आणि अतिशय चिकित्सक वृत्तीचे डॉक्टर नंदकुमार गोडगे आहेत की त्यांनी बघा शिबिर सुद्धा ठेवताना आज वयोवृद्धांना गरज कसली आहे, भविष्यात सुद्धा गरज कसली राहील का, जर आज वय वर्ष सत्तर पंच्याहत्तर मध्ये जर डोळ्याचं ऑपरेशन करावं लागतंय, हे तुमच्यासाठी बाबा तुम्ही खूप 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 म्हणजे तुमचं आरोग्य खूप चांगलं आहे, परंतु आज परिस्थिती अशी आहे आठवी नववी दहावी पाचवीच्या सुद्धा विद्यार्थ्यांच्या डोळ्यांना चष्मा आहे. ही वेळ येऊ नये म्हणून ते नेत्रदान शिबिर डॉक्टरांनी ठेवलंय. मग आपण याच्यातून काय उत्कर्ष घ्यायचं हे आपण ठरवलं पाहिजे. खरोखर मी बाबांना त्यांची शंभरवी लवकरात लवकर पूर्ण हो अशी मी इच्छा बाळगतो. त्यांना अजून चांगलं आरोग्य लाभो आणि एकदा कुणी बी बाबा कट्ट्यावर बसून का होईना आमच्यासारख्यांना तुम्ही नेहमी मार्गदर्शन करत राहा का बाबा असं वागा तसं वागा, म्हणजे तुमची पण एक्क्याण्णवी होईल, असं तुम्ही आमच्या तरुणांना काहीतरी मार्गदर्शन करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपतो.
देवराम नारायण गोडगे प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्या आजोबांचा म्हणजे श्री देवराम बाबांचा या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा होतोय. त्याच्या अगोदरच्या वक्त्यांनी संपूर्ण काही जी माहिती आहे, डॉक्टरांचं काय कौतुक आहे ते केलेलं आहे. जास्त वेळ न घेता मी पत्रिकेवर पाहिलं शिबिराची वेळ नऊ ते बारा दिलेली, पण आता आपण जर साडे अकरा वाजवले, बाकीचे पेशंट म्हणत असतील आम्हाला इथं शिबिरासाठी बोलवलं आणि यांचे काय कौतुक चाललंय. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे, हे शिबिर करण्यासाठी सुद्धा काही आशीर्वाद असावे लागतात आणि ते आशीर्वाद असावे ते आजोबांचे, ते असा आशीर्वाद असावे आई वडिलांचे, आजोबा आजींचे, आणि हे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होते. म्हणून आज दादांचं जे वय आहे एक्क्याण्णव वर्ष वय आहे.
भाविकांनो, एक्क्याण्णव वर्ष वय जर टिकायचं जर असेल तर त्या घरामध्ये शांतता असावी लागते, समाधान असावं लागतं आणि बांधिलकी असावी लागते. जर घरामध्ये बांधिलकी जर नसेल, दररोज जर त्या घरामध्ये जर कटकटी होत असतील तर एक एक दिवसानं आयुष्य त्या माणसाचं कमी होत असतं. आणि जर घरामध्ये जर सुशांतता असेल, सुस्वभाव असतील, एकत्र बांधिलकी असेल, योग्य विचार असतील, योग्य जर व्यवसाय असतील तर जरूर त्या माणसांचं वय एक्क्याण्णव वर्षापर्यंतच काय, पण मग आपल्या कांदळकर साहेबांनी सांगितले एकशे अकरा वर्ष, मी तर म्हणतो तेवढी एकशे अकरा का द्यायची? जर प्रत्येक वाढदिवसाला जर आपल्याला वेगळा वेगळा जर उपक्रम जर पाहायला मिळत असेल, गेल्या वर्षी हेलिकॉप्टरची आपण मिरवणूक पाहिली, यंदा असा शिबिराचा कार्यक्रम केलं आणि त्या शिबिराच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून जर गोरगरिबांचं कल्याण होत असेल, गोरगरिबांना जर सेवा जर मिळत असेल तर मी तर म्हणतो बाबांना एकशे अकराच नाही पण व्यवस्थित जर राहिले तर असे शिबिर अनेक वर्ष होत राहतील. आणि त्यांनी आजोबाचे जर वाढदिवस जर इतके दिवस केला असेल तर वडिलांचा त्यांच्या का होऊ नये, मग वडिलांचा सुद्धा तो वाढदिवस होईल आणि त्या वडिलांच्या वाढदिवसासाठी पुढेही शिबिर असंच चालू राहील अशी मी भगवानच्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.